हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? ते व्हिडिओ थोडा उशिरा येत आहे त्याबद्दल सॉरी. तर आता इथे मी तयार झालेली आहे माहेरी जाण्यासाठी, कारण आमच्या माहेरी गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि आज तिसरा दिवस आहे. तर तुम्हाला माहीतच असेल की सुतक आलं होतं, यासाठी आम्ही यंदा आमच्या सासरी गणपती बसवलेला नाही आहे. तर आता मी माहेरीच जात आहे आणि आता जाऊ शकतो, त्यामुळे दोन दिवस तर मी गेली नव्हती, पण आज मी तिसऱ्या दिवशी चाललेली आहे. तर माझ्याबरोबर नम्रतासुद्धा आहे आणि मी नम्रता दोघं निघालेलो आहोत. दर्शन संध्याकाळी त्याचं काम झाल्यानंतर आला तर येणार आहे, त्याचं काय असं कन्फर्म नाही आहे. तर आता इथे ना नम्रता आणि मी दोघेही स्टेशनला आलो, कारण मला ड्रेस घ्यायचे होते. कारण मध्यंतरी मी आमच्या संतोषनगर मार्केटमध्ये गेलेली तेव्हा काही मी ड्रेस घेतले नव्हते. तर इथे आता मी म्हटलं आज दोन ड्रेस घ्यायचेच आहेत, कारण मी घरून निघताना ना एकही ड्रेस घेतला नव्हता सोबतीला. म्हटलं घेतले तर नवीनच घेऊन जायचे आहेत म्हणून. तर शेवटी इथून मग मी आता दोन ड्रेस खरेदी केले. कानातले बघायला निघाली, पण कानातले खूप मोठे असे वाटत होते, तर म्हटलं जाऊ दे, त्यापेक्षा ना आईकडूनच घेऊया, कारण आईकडे सुद्धा कानातले वगैरे सगळं काही असतं. मग तिथून निघाली, पण आज ना सगळीकडे पाहिलं तर मार्केट खूप थंड होतं, म्हणजे जास्त काही ग वर्दळ अशी गर्दी नव्हती. तिथून पुढे आल्यानंतर ना इथे पाणीपुरी सेंटर होतं, तिथे आम्ही पाणीपुरी खायला आलो. आणि इथल्या ना पाणीपुरीच्या आठवणी खूप आहेत, कारण आमचा प्रकाश अण्णा जो आहे तो आम्हाला ना आम्ही लहान असताना पाणीपुरी वगैरे खायला घेऊन यायचा, तेव्हा तो इथेच आम्हाला घेऊन यायचा, कारण इथली पाणीपुरी ही खूप फेमस होती. तर नम्रताला मी म्हटलं की चल आज तुलासुद्धा मी घेऊन जाते, आणि त्यासाठी मी मुद्दामच तिला घेऊन आले. त्यानंतर आम्ही दोघी मिळून इथे निघालेलो आहोत घरी. तर डायरेक्ट पाणीपुरी वगैरे खाऊन झाल्यानंतर तिथूनच आम्ही ऑटो केली आणि आता निघालेली आहे घरी. तर माहेरचा हा रस्ता सगळा आहे ना, हा माझा कॉलेजचा रस्ताच आहे, त्यामुळे कसं इथल्या खूप आमच्या अशा आठवणी असतात आणि नेहमी जाताना मी नम्रताबरोबर त्या शेअर करत असते की इथून जाताना कधी असं झालेलं, तसं झालेलं. तर चला आता थोड्याच वेळात ना आम्ही आईकडे जाऊन पोचूसुद्धा, कारण मुलं ना कधीपासून वाट पाहतायत आणि सारिकाचे सुद्धा सारखे फोन येऊन गेलेले. तर मी दुपारीच येणार होती, पण येईपर्यंत मला आता इथे सात वाजत आलेले आहेत. आणि आल्यानंतर बाप्पांचं दर्शन घेतलं, खूप छान आणि समाधान वाटलं, कारण यंदा सासरी गणपती तर नाही आहे, तर म्हटलं माहेरचा गणपती आहे तिथे तरी आपल्याला दोन दिवस जायचंच आहे. म्हणून मी नम्रताच्या बाप्पांना आधीच सांगितलेलं आहे की दोन दिवस मी माहेरीच राहणार आहे आणि क्लासलासुद्धा सुट्टी दिलेली आहे ना, मग घरी बसण्यापेक्षा म्हटलं चला जाऊया मस्त. आणि इथे मी आत आली तर आईचं चाललेलं नाश्ता बनवायचं, कारण ना त्या लोकांनी वडापाव बनवलेले आणि सगळ्यांनी खाल्लेसुद्धा, कारण आम्हाला खूप उशीर झाला. आणि मी सारिकाला तसं सांगितलेलंच की तुम्ही सगळ्यांनी खाऊन घ्या, कारण आम्ही तर पाणीपुरी बाहेर खातच होतो. तर त्यासाठी मग आता आल्यानंतर आईने ताबडतोब वडापाव बनवायला गेले. तर तुम्ही म्हणाल आता सारिका कुठे आहे, तर सारिकाला ना कस्टमर आलेले आहेत, त्यासाठी ती त्यांचं आयब्रो वगैरे करायला येतात ना, तर ती गेलेली आहे आतमध्ये, कारण तिचं आतमध्ये म्हणजे बेडरूममध्ये ना पार्लरचा सेटअप केलेला आहे.
आणि तिथेच तिचे कस्टमर जे आहेत ते येतात आणि बरं आपलं घर सांभाळून ना सारिका ते सुद्धा सांभाळते. तर इथे आईने गरमागरम आता आमच्या दोघींसाठी ना वडे काढले. आधीचे दोन वडे होते म्हणून आईला म्हटलं नको करूच, पण तरीसुद्धा तिने काय ऐकलं नाही आणि गरमागरम वडे बनवून दिले. ते सगळं झाल्यानंतर ना आम्ही आता दर्शन पण आला, तर आरतीला सुरुवात केली. दर्शन येणार नाही येणार असा विचार करत करत शेवटी तो आलेला आहे आणि रात्री त्याला पुन्हा जायचं आहे, कारण नेक्स्ट डे त्याचं पुन्हा वर्किंग आहे ना. तर खूप छान अशी आमची आरती झाली. तर किशोरने इथे ना माईक पण आणलेला आहे, तर माईकमध्ये आरती बोलण्याची एक मजाच वेगळी असते. तर आरती झाल्या झाल्या आम्ही सगळ्यांनी जेवायला घेतलं आणि दर्शनला पण निघायचं होतं ना, म्हणून पटापट सगळ्यांची जेवणसुद्धा आवरून घेतली. बात आहे तुम्ही अजून दहाच वाजत आलेले आहेत आणि जेवणसुद्धा झालेलं आहे. तर किशोर दर्शन केल्यानंतर ना आम्ही इथे आता अंताक्षरीला सुरुवात केलेली आहे, कारण सिद्धेशला असं होतं की चला अंताक्षरी खेळायची आहे आणि सारिका ना भांडी घासत होती, पण तिथूनसुद्धा ती आपल्या अंताक्षरीमध्ये तिने पार्टिसिपेट केलेलं आणि ती सुद्धा छान छान अशी गाणी तिथूनच म्हणत होती.
तेरी गलियों में मोहब्बत
होगी मेरी न तो गिला करती.
किसी ने कुछ नहीं देखा.
तर आता सगळ्यांची मस्त अंताक्षरी झाल्यानंतर ना आता झोपायची वेळ झालेली आहे, पण इथे पाहताय सिद्धेशला आठवलेला आहे अभ्यास, कारण त्याने आता अंताक्षरीच्या नादात अभ्यास केलाच नव्हता, म्हणून त्याने आता थोडंफार त्याचं पाठांतर करायचं होतं तेवढं करून घेतलं. आणि नम्रता, सारिका सगळेजण मेहंदी काढतायत आणि वेळ पाहताय तुम्ही बारा वाजत आलेले आहेत. आणि आता कृष्णाने ना आईच्या हातावरती मेहंदी काढायला घेतली आणि खरंच त्याने एवढी सुंदर मेहंदी आईच्या हातावर काढली ना, खूप छान वाटलं पहिल्यांदा, आणि ते पण मोबाईलमध्ये बघून बघून काढत होता. तर खूप मस्त असा आजचा दिवस आईकडे आम्ही घालवला, खूप मजा मस्ती केली आणि गणपती बाप्पांचं खूप छान म्हणजे एकदम आरती वगैरे पण झाली, सगळं काही झालं. तर चला मग आजचा व्लॉग इथे शेवट करते, भेटेन पुन्हा उद्याच्या येणाऱ्या व्लॉगमध्ये. नक्की पहा. गणपती बाप्पा मोरया.